सुटला.
सुटला गाडी क्रमांक 5 सुटला. हो, एक नंबर तासावले, थोडस मागे या, पळू द्या त्याला. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे दोन गाड्यामध्ये. शेवटच्या क्षणी कोण होतो विजय? आड्या लक्षाने पड्याला भद्रा. अतिशय सुंदर अशी लढत. त्या लढतीचा निकाल आहे आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी नाना चायनीज गुरसाळे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर ते बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. चायनीजवाले आपल्या बैलाची नावं सांगून जा.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला अण्णा सेठ गाडगे आणि सचिन शेठ पटोळे गुरसाळेकरांचा या ठिकाणी भद्रा पाहिला आणि त्यांच्या जोडीला गुरसाळेकरांचा चायनीज वाल्यांचा राजा पाहिला, राजाच आहे का चेडा पाहिला. सुंदर असे गाडी या ठिकाणी सीमेला पात्र भद्रा आणि चेडाची गाडी.